भेटतंय आपल्याला मिडॉनच्या दिशेत आणि दोन षटकाच्या अखेरीस संघाच्या धावसंख्या झाल्या त्या twenty five runs, half fifty. बारा चेंडू पंचवीस धावा. प्रोजेक्टेड स्कोर आहे तो सेव्हन्टी फाईव्ह रन्स. याच गतीनं जर रन्स केला तर होतील त्या पंच्याहत्तर धावा, कारण या मैदानात कुठलाही स्कोर हा सेफ नाही, कारण एक बॅटिंग पिच. परंतु तुमच्यामध्ये जर ते कौशल्य असेल तर कुठलाही स्कोर तुम्ही रोखू पण शकता. फक्त गरज असते त्या, त्या कौशल्याची आणि त्या आत्मविश्वासाची, आणि तो आत्मविश्वास येतो तो त्या अथक प्रयत्नांनी, त्या कन्सिस्टन्सीने. पुन्हा एकदा बॉलिंग मार्कवर प्रदीप. प्रदीपचा हा वैयक्तिक दुसरं षटक, संघासाठीचं तिसरं षटक आणि स्वागत केले षटकारांनी. Powerful successful pull shot, the hitman trademark shot. यावेळेस मात्र एक अनऑर्थोडॉक्स शॉट आणि लगातारचे दोन लगातारचे दोन षटकार आपल्याला किरण यांच्या बॅटमधून पाहायला भेटलेत. ओ हो हो हो, येतोय लगातारचा हा तिसरा षटकार. काय अफलातून फटकेगिरी करतोय. सुपर शुभम आपल्याला मैदानात पाहायला भेटतोय, राईट हँडेड बॅट्समॅन, आणि काय फलंदाजी करतोय. लगातारचे तीन षटकार त्याच्या बॅटमधून आपल्याला पाहायला भेटलेत. पहिला षटकार स्क्वेअरच्या दिशेत, दुसरा लॉंग ऑफच्या दिशेत आणि तिसरा मिड मिडविकेटच्या डोक्यावरून खेळलेला हा ब्रँडेड षटकार. लगातारचे तीन षटकार. And we are curious to know what about fourth delivery, but this time he missed and the leading edge and ball gone in the declaration zone and two runs. आणि दोन धावेसोबत संघाची धावसंख्या जाऊन पोहोचली ती the hitman Jersey number पंचेचाळीस धावसंख्येवरती.
यावेळेस मात्र फक्त आणि फक्त षटकारांची बरसात मैदानात पाहायला भेटते आपल्याला. संघासाठी एक महागडं षटक, मात्र यावेळेस त्यांना कमबॅक करायची खूप गरज आहे. परंतु यावेळेस मिडविकेटच्या दिशेत फिल्डर तैनात, बॉल कलेक्ट करून थ्रो केलाय आणि मिळाली.